लोकांची मंत्रालयात येण्यासाठी गर्दी असल्यामुळे सुरक्षितता यंत्रणेवर ताण पडतो आहे. याचाच विचार करून काही महिन्यांपूर्वी राज्य शासनानं डीजी प्रवेश ॲप आणलं. ते नेमके काय कारण आहे या डीजी प्रवेश ॲप मागे, जाणून घेऊयात सविस्तर या रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी शुभदा आणि आपण पाहत आहात TyachKayMaharashtra. राज्य सरकारचा शासकीय कामांचा गाडा मुंबईतील मंत्रालयातून चालतो. याच मंत्रालयात दररोज हजारो लोक आपल्या कामासाठी येतात. ग्रामीण भागातून, गावखेड्यातून लोक मंत्रालयात येतात. लोकांची मंत्रालयात येण्याची गर्दी असल्यामुळे सुरक्षता यंत्रणेवर ताण येतो. याचाच विचार करून काही महिन्यांपूर्वी राज्य शासनानं डीजी प्रवेश ॲप आणला आहे. तसंच कर्मचारी, अधिकारी, मंत्र्यांचे सचिव आणि पीए यांच्यासाठी फेस रीडिंगची सिस्टीम प्रणाली आणली आहे. परंतु आता डीजी प्रवेश ॲप व्यतिरिक्त अभ्यागतांना मंत्रालयात प्रवेश मिळणार नाहीये. असं का, ते पाहूयात. राज्य शासनानं मार्च एप्रिल महिन्यात डीजी प्रवेश ॲप आणलं. ही प्रणाली बसवल्यावर अभ्यागतांना हे ॲप मोबाईलमध्ये डाउनलोड करून त्यामध्ये दहा अंकी मोबाईल नंबर व नोंदणी केल्यानंतरच मंत्रालयात प्रवेश मिळतो. या डीजी प्रवेश ॲपला चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. यासह मंत्रालयातील कर्मचारी, अधिकारी, सचिव तसेच पत्रकार यांना फेस रीडिंग सिस्टीम ही प्रणाली बसवण्यात आली आहे. परंतु आता डीजी प्रवेश ॲपच्या माध्यमातून नोंदणी करून प्रवेश मिळणार आहे. हे अभ्यागतांना अनिवार्यही करण्यात आलेलं आहे, अन्यथा मंत्रालयात प्रवेश मिळणार नाहीये. दरम्यान ज्यांच्याकडे स्मार्टफोन नाही, गावाखेड्यातून येणारे अशिक्षित लोक असतात, मग त्यांच्यासाठी ऑफलाईन पास करिता एक खिडकी सुरू ठेवण्यात आली आहे. ही खिडकी एक ऑगस्ट पर्यंत सुरू राहील असं सांगण्यात आलं होतं, परंतु आता ही खिडकी बंद होईल असंही राज्य सरकारनं म्हटलं होतं. आता ही खिडकी पासची सुविधा पंधरा ऑगस्ट पर्यंत सुरू राहणार आहे. म्हणजेच ऑफलाईन पास करिता पंधरा दिवसांची मुदताची वाढ केली आहे. पंधरा ऑगस्ट पर्यंत खिडकीवर ऑफलाईन पास काढू शकतात. त्यानंतर पूर्णतः खिडकीवरून पास काढणं हे बंद होणार आहे, अशी माहिती गृह विभागाचे उपसचिव चेतन निकम यांनी दिलेली आहे. डीजी प्रवेश ॲपच्या माध्यमातून ज्यांच्याकडे स्मार्टफोन आहेत ते ॲप डाउनलोड करून मंत्रालयात प्रवेश करतील. परंतु जे गाव खेड्यातून आणि अशिक्षित लोक येतात त्या सर्वांकडे स्मार्टफोन नसतो, मग त्यांना मंत्रालयात प्रवेश कसा मिळणार? जर खिडकीवरून पास काढण्याची सुविधा बंद केली तर अशा लोकांना पास कसा मिळणार, त्यांना मंत्रालयात प्रवेश कसा मिळणार, असाही सवाल उपस्थित केला जातोय. याबाबत राज्य सरकारचे काम हे सुरू आहे. मात्र पंधरा ऑगस्ट नंतर खिडकीमधून पूर्णतः पास देणे हे बंद होणार आहे. म्हणजेच डीजी प्रवेश ॲपच्या माध्यमातून तुम्हाला मंत्रालयात प्रवेश मिळेल असे गृह मंत्रालयाने सांगितले. नाण्याला जशा दोन बाजू असतात तसे या डीजी प्रवेशाचे काही फायदा आहेत. ते म्हणजे डीजी प्रवेश ॲप येण्यापूर्वी मंत्रालयात प्रवेशासाठी तासन तास रांगा लावाव्या लागत होता. यासाठी मोठ्या प्रमाणात वेळ वाया जायचा आणि सामान्य लोकांना मंत्रालयात दुपारनंतरच प्रवेश मिळायचा. पण यासाठी लोक सकाळपासून तासन तास भल्या मोठ्या रांगात लागायच्या. या व्यतिरिक्त मंत्री, आमदार, मंत्र्यांचे पीए, खासगी सचिव, स्वीय सहाय्यक, V V I P, V I P, अधिकारी आदींची रेलचेल असते. दुसरीकडे राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या दिवशी विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांची गर्दीही असते. तर आपल्या कामासाठी मंत्री आमदारांना भेटण्यासाठी मोठ्या प्रमाणात पक्षाचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी आदींची मोठी गर्दी असते. या गर्दीचा परिणाम सुरक्षता यंत्रणेवर दिसून येतो. त्यामुळे मंत्रालयातील वाढत्या गर्दीवर नियंत्रण करण्यासाठी एफ आर एस म्हणजेच फेस रिडिंग सिस्टीम आणि डीजी प्रवेश या प्रणाली आणण्यात आलेल्या आहेत. यामुळे आता गर्दीवर नियंत्रण येऊ शकतं आणि पास काढण्याच्या रांगेमध्ये आता तात्काळ उभं राहण्यापासूनही सुटका मिळाली आहे. तुम्हाला या नवीन डीजी प्रवेशाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहायचे असतील तर कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.